नमस्कार, या व्हिडिओमध्ये मी एरंडेल तेल किंवा CastorOil ह्याबद्दल बोलणार आहे. CastorOil use करण्याचे काय काय फायदे आहेत, बरेच असे प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यासाठी तुम्ही CastorOil किंवा एरंडेल तेल वापरू शकता. इनफॅक्ट प्रत्येकासाठीच हे CastorOil जे आहे कुठल्या ना कुठल्या आजारासाठी नक्कीच उपयोगी असणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे बघा. माझं नाव आहे Dr Smita Bhoir Patil. मी एक होमिओपॅथिक डॉक्टर, न्यूट्रिशन कन्सल्टंट आणि होलिस्टिक कॉस्मेटॉलॉजिस्ट आहे. CastorOil किंवा एरंडेल तेल हे खूपच सहजपणे अवेलेबल असतं आणि त्याचे बरेच फायदेही आहेत. जसे हे काही त्वचेचे विकार, केसांचे प्रॉब्लेम्स असतात त्याच्यासाठी, किंवा शरीरामध्ये कुठे पेन असेल, Constipation चा त्रास असेल, अशा बऱ्याच प्रॉब्लेमसाठी CastorOil हे खूपच उपयोगी असतं. सो वन बाय वन आपण बघूया की ह्या एरंडेल तेलाचे काय काय फायदे आहेत ह्या सगळ्या आजारांसाठी. सो स्किनचे काही आजार असतील, जसं तुमची स्किन खूप ड्राय असेल, तुम्हाला एक्झिमा, सोरियासिस असे प्रॉब्लेम असतील तर तुम्ही CastorOil वापरू शकता. सो CastorOil हे एक मॉइश्चरायझर म्हणून काम करतं. तुम्ही बघत असाल हे एरंडेलचं तेल जे आहे ते खूपच थिक असतं, त्यामुळे स्किनवर बऱ्याच वेळेसाठी मॉइश्चर मेंटेन करण्यासाठी याचा फायदा होतो आणि स्किनचा जो ड्रायनेस आहे ते कमी होतं किंवा स्किनवर जे इन्फ्लेमेशन, रेडनेस असतं, त्वचा खूप जी लाल होते, खाज येते, ती कमी होण्यासाठी याचा फायदा होतो. त्यामुळे जर तुम्हाला असे काही आजार असतील तर तुम्ही CastorOil नक्की वापरू शकता. पण CastorOil जसं आपण बघितलं की हे खूपच थिक असतं, त्यामुळे तुम्ही कुठल्याही दुसऱ्या तेलामध्ये ह्याला मिक्स करून लावू शकता. जसे की कोकोनट ऑइल आहे किंवा बदामाचं तेल आहे, यामध्ये थोडंफार मिक्स करून तुम्ही तुमच्या स्किनवर लावू शकता, जेणेकरून ते व्यवस्थित अब्झॉर्ब होईल. त्यासोबतच कॅस्टर ऑइलमध्ये अँटी बॅक्टेरियल आणि अँटी इन्फ्लेमेटरी प्रॉपर्टीज असतात, म्हणजे स्किनमध्ये जे काही इन्फेक्शन असेल किंवा सूज असेल ती कमी करण्यासाठीही याचा फायदा होतो. सो ह्यामध्ये रिसिनोलिक ॲसिड नावाचा घटक असतो जो पिंपल्स किंवा इन्फ्लेमेशन, सूज कमी करण्यासाठी मदत करतो. त्यामुळे जर तुम्हाला पिंपल्सचाही त्रास असेल तर त्यावर तुम्ही हे एरंडेल तेल थोडंफार लावू शकता. त्यानंतर पुढचा याचा जो फायदा आहे ते म्हणजे आपल्या केसांसाठी. सो जर तुम्हाला केस गळतीचा प्रॉब्लेम असेल, केस पातळ झाले असतील किंवा केस वाढत नसतील, हेअर ग्रोथ होत नसेल तर त्यासाठी CastorOil खूप फायदा देतं. तुम्ही हे CastorOil किंवा एरंडेल तेल डायरेक्टली तुमच्या स्कॅल्पवर लावू शकता. तर हे एक नॅचरल कंडिशनर आहे, म्हणजे जर तुमचे केस खूप ड्राय झाले असतील किंवा स्कॅल्प खूप ड्राय झाला असेल तर त्याला एक कंडिशनिंग इफेक्ट देतं, म्हणजे तुमची स्कॅल्प खूप सॉफ्ट होते, तुमचे केस जे आहेत ते खूप सॉफ्ट होतात. त्यामुळे तुम्ही हेअर वॉश करण्याच्या आधी CastorOil तुमच्या केसांच्या मुळांना किंवा केसांवर लावू शकता. जर तुम्हाला डॅन्ड्रफचा प्रॉब्लेम असेल तोही कॅस्टर ऑइलमुळे कमी होतो. त्यासोबतच हे हेअर ग्रोथलाही प्रमोट करतं, म्हणजे केस वाढीसाठी किंवा केसांची ग्रोथ होण्यासाठी हे फायदा देतं. कारण जेव्हाही आपण CastorOil आपल्या स्कॅल्पला लावतो किंवा मसाज करतो तेव्हा जे केसांची मुळं आहेत ती स्टिम्युलेट होतात आणि नवीन केस येण्यासाठी याचा खूप फायदा होतो. किंवा जर तुमचे केस वाढत नसतील, केसांची वाढ थांबली असेल तर त्यासाठीही हे एरंडेल तेलाचा खूप फायदा होतो. तो जेव्हाही तुम्हाला केसांचे काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही हे एरंडेल तेल थोडा वेळ केसांच्या मुळांना लावून ठेवू शकता, जसं 15-20 मिनिटं किंवा अर्धा तास, आणि त्यानंतर माइल्ड शॅम्पूनी हेअर वॉश करू शकता. त्यानंतर जर तुम्हाला काही नखांचा प्रॉब्लेम असेल, जसं तुमची नखं खूप लवकर तुटत असतील किंवा नखं खूप ड्राय झाली असतील, ब्रिटल झाली असतील, तर त्यावरही तुम्ही CastorOil लावू शकता, जेणेकरून नखं सॉफ्ट होतात आणि नखांमध्ये एक स्ट्रेंथ येते. पुढचा एरंडेल तेलाचा जो फायदा आहे तो म्हणजे शरीरातलं पेन कमी करणं. सो जर तुम्हाला मसल पेनचा त्रास असेल, तुमचे जॉईंट पेन्स होत असतील, तर त्या ठिकाणी तुम्ही एरंडेल तेलाने डायरेक्टली मसाज करू शकता आणि ह्याचा खूप फायदा होतो मसल पेन आणि जॉईंट पेन्स कमी करण्यासाठी. त्यानंतर महिलांमध्ये जे पिरियड्समध्ये किंवा मासिक पाळीच्या वेळेला पोटामध्ये खूप दुखतं किंवा बॅक पेन होतं, तर त्यावेळीही पोटावर किंवा कमरेला एरंडेल तेल लावून तुम्ही मसाज करू शकता आणि त्याचाही पेन कमी होण्यासाठी खूप फायदा होतो. आणि हे तेल लावून तुम्ही जर हॉट फॉर्मेंटेशन दिलं, म्हणजे गरम पाण्याने ती जागा शेकली, तर तेल जे आहे ते आतमध्ये व्यवस्थित अब्झॉर्ब होतं आणि पेन लवकर कमी होण्यासाठीही मदत होते. त्यामुळे पेन किलर घेण्यापेक्षा तुम्ही हे नक्की ट्राय करू शकता. त्यामुळे तुम्हाला शरीरामध्ये कुठेही पेन होत असेल किंवा पिरियडमध्ये खूप अतिप्रमाणात पेन होत असेल तर पेन किलर मेडिसिन घेण्यापेक्षा तुम्ही हे एरंडेल तेल वापरू शकता. तर पुढचा याचा जो फायदा आहे तो म्हणजे Constipation किंवा बद्धकोष्ठता जे आहे तो प्रॉब्लेम कमी करण्यासाठीही एरंडेल तेलाचा फायदा होतो. सो तुम्ही गरम पाण्यामध्ये काही थेंब एरंडेल तेलाचे टाकू शकता आणि हे पाणी तुम्ही रात्री किंवा सकाळी उठून पिऊ शकता. त्यामुळे याचा एक लॅक्झेटिव्ह इफेक्ट येतो, म्हणजे स्टूल व्यवस्थित पास होण्यासाठी ह्याचा फायदा होतो. रेग्युलरली करण्याची गरज नाही, कारण Constipation हा एक सिम्पटम आहे आणि ते कशामुळे होतं हे तुम्हाला आधी जाणून घ्यायला पाहिजे. पण तुम्ही Constipationचे मेडिसिन्स घेण्यापेक्षा तुम्ही कधीतरी हे एरंडेल तेल नक्की वापरू शकता. पुढे सगळे फायदे आहेत ह्या एरंडेल तेलाचे. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट सेक्शनमध्ये मला जरूर कळवा आणि त्यासोबतच तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली मेंबर सोबतही हा व्हिडिओ नक्की शेअर करा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. Bye bye.